ग्रामपंचायत कोसुर्डे, वाकुर्डे व जामले येथे संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान अंतर्गत बचत गट रांगोळी स्पर्धा, बक्षीस वितरण समारंभ ठेवण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय जयश्रीताई पवार, माननीय आमदार नितीन भाऊ पवार, डॉक्टर निलेश पाटील, गटविकास अधिकारी श्रीमती वंदना सोनवणे, सहाय्यक गटविकास अधिकारी श्री संजय महाले, विस्तार अधिकारी श्री युवराज सोनवणे, विस्तार अधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. पाहुण्यांचे स्वागत केले. या कार्यक्रमाला महिलांची उपस्थिती अग्रेसर होती. तसेच बक्षिसामध्ये प्रत्येक बचत गटाला प्रमाणपत्र व ट्रॉफी देण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान प्रत्येक महिलेला ग्रामपंचायतमार्फत एक आंब्याचे रोपटे, एक कापडी पिशवी देऊन वृक्ष संवर्धन काळाची गरज, प्लास्टिकचा वापर टाळा असे संदेश.
समितीचे माजी सभापती मधुकर जाधव, या गावच्या आमच्या सरपंचताई सविताताई बागुल, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आत्ताच नवीन नियुक्ती झाली अशी आमचे गिरवाडेचे सरपंच प्रभू जाधव, माजी सरपंच दळवटचे लक्ष्मण पवार, या ठिकाणी
महिला एकत्रित आलेले आहेत, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आणि खरोखर हे कोसुर्डे ग्रामपंचायतमधल्या सगळ्या महिला याच्यासाठी एकत्रित आलेल्या आहे की संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान हे जे काही प्रत्येक ग्रामपंचायती सहभाग नोंदवत असते आणि त्या ह्या गावातल्या महिलांनी तो एक कुठेतरी निश्चय केलेला आहे की आपल्या ग्रामपंचायतीने आणि आपल्या गावाने पण याच्यामध्ये सहभाग नोंदवावा. त्याची सुरुवात त्यांनी रांगोळी स्पर्धा इथून केली आहे आणि इथून पुढे ते जे काही आहे याच्यामध्ये बक्षिसाला पात्र ठरण्यासाठी जे काही उपक्रम असतात ते राबवण्यासाठी आज या ठिकाणी महिला सगळ्या एकत्र आलेल्या आहेत आणि अधिकारी पण आलेले आहेत माझ्यासोबत. आणि अतिशय मला आनंद झाला की महिलांनी स्वच्छता अभियानामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि असाच नोंदवावा त्याच्यासाठी नक्कीच ह्या कुठेतरी त्यांनी एक चांगला उपक्रम हाती घेतला आहे म्हणून मला त्यांचं कौतुक करावं.
लाडकी बहीण संदर्भात तुम्ही काय बोलणार? महिलांसाठी एक संदेश काय द्याल?
लाडकी, मी आत्ता माझ्या भाषणातून पण तेच सांगितलं की लाडकी बहीण ही योजना नसून एक प्रत्येक महिलेचा सन्मान आहे आणि प्रत्येक महिलेने ताटमानेने कुठेतरी आपल्या आयुष्यामध्ये चांगलं दिनचर्या एक कुठेतरी करावी, भागवावी, आपल्या कुटुंबाचा जे उदरनिर्वाह असतो किंवा स्वतःसाठी जो काही खर्च असतो पोराबाळांसाठी, त्याच्यासाठी कुठेतरी स्वाभिमानाने जगता यावं म्हणून शासनाने हा उपक्रम आणि योजना आणलेली आहे. खरं तर तो सन्मान आहे तिचा. आणि ह्या मला एक आनंद होईल की आताच त्या मॅडमने सांगितलं, मी बोलली आता सगळे, की आपल्या तालुक्यामध्ये एकूण 30,000 फॉर्म महिलांचे प्राप्त झालेले आहेत आणि 27,000 अर्ज जे काही आहेत ते ऑनलाईन झालेले आहेत. म्हणजे खरोखर त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. महिलांनी पण याच्यामध्ये चांगला एक सहभाग घेतलेला आहे. म्हणजे ह्या योजनेवरती महिलांचा पूर्णपणे विश्वास आहे.